संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. आमच्या भावकीतला लोकतीर्थवर आणून बसवले असते तर, खासदार विशाल पाटील यांची जयश्री पाटील यांच्यावर नाव न घेता टीका. खासदार विशाल पाटील म्हणाले की पतंगराव कदम हे आयुष्यभर काँग्रेसशी एकनिष्ठ राहिले. आमच्या भावकीला लोकतीर्थावर आणून बसवले असते तर ते पक्ष सोडून गेले नसते, असे सांगत विशाल पाटील यांनी जयश्री पाटील यांच्यावर नाव न घेता टीका केली. ते म्हणाले की राहुल गांधी यांनी वोट चोरीचा मुद्दा काढला, ते लोकांना पटला. राहुल गांधी यांनी यापूर्वीच जीएसटी दोन स्लॅब असावेत असे सांगितलं होतं. आता भाजप सरकारने जीएसटीचे दोन स्लॅब केले. देशाला काँग्रेसच्या विचारानेच चालावे लागेल, असं ते म्हणाले.
देणं शक्य नाही. काही लोक कदाचित त्यातनं सुद्धा नाराज होतील. नाराज होऊ नका. खूप नाराजी वाटली तर ह्या ठिकाणी लोकतीर्थ निर्माण केलेलं आहे, या कारणासाठीच केलेलं आहे. इथून प्रेरणा घ्या. आमच्या मधल्या काळात दोन लोक आमच्यात निघून गेले. बंटी साहेब तुमचे दादा, तुमचे पाहुणे, आमची भावकी सुद्धा, कदाचित त्यांना आपण इथं येऊन बसवलं असतं लोकतीर्थावर तर कदाचित ते पक्ष सोडून गेले नसते. मात्र ह्या ठिकाणी येत असताना मी प्रत्येकाच्या हातात माती बघितली आणि ह्या मातीला कृष्णेचं पाणी द्यायचं काम ज्या कदम साहेबांनी दिलेलं आहे, ह्या मतदारसंघाला इतर जिल्ह्यांच्या तालुक्यांपासून वेगळं निर्माण करायचं जे काम कदम साहेबांनी केलेलं आहे, ह्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी ह्या मतदारसंघासारखं बनवायचं जे ध्येय कदम साहेबांनी घेतलेलं आहे ते पुढे न्यायचं आपल्या सगळ्यांना वाटते, ते पुढे नेलं पाहिजे.
वांगी तालुका कडेगाव येथील सोनहिरा सहकारी साखर कारखाना परिसरात उभारलेल्या लोकतीर्थ स्मारकाच्या वर्षपूर्ती सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून आमदार विजय वडेट्टीवार उपस्थित होते. यावेळी काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते आमदार सतेज पाटील, खासदार विशाल पाटील, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी आमदार विक्रम सावंत, विजयमाला कदम, महेंद्र लाड, डॉक्टर शांताराम कदम, डॉक्टर अस्मिता कदम जगताप, स्वप्नाली विश्वजित कदम आदी उपस्थित होते. यावेळी खासदार विशाल पाटील, डॉक्टर जितेश कदम, ज्येष्ठ नेते जे. के. जाधव, विजय होनमाने, उत्तम पवार, सुरेश निर्मळ यांनी मनोगत व्यक्त केली.
यावेळी रघुनाथराव कदम, पुण्याचे नगरसेवक रामचंद्र कदम, दिग्विजय कदम, इंद्रजित मोहिते, आदित्य कदम, हर्षवर्धन कदम आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन श्रीकांत माने तर डॉक्टर सुरेश सकट यांनी आभार मानले. पलूस शहरात नव्याने सुरू होत असलेल्या श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पलूस या संस्थेचा भव्य उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक 11/9/2025 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी. उद्घाटक जत विधानसभा विद्यमान आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब. प्रमुख पाहुणे पलूस कडेगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय अरुण अण्णा लाड, माजी आमदार माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय संग्रामसिंह भाऊ देशमुख, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय महेंद्र आप्पा लाड, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय हेमंत अण्णा पाटील, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील, माजी समाज कल्याण सभापती माननीय ब्रह्मानंद शेठ पडळकर, हिंदुस्तान शिवमल्हार क्रांती सेनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय सर्जेराव ऋषीभैया टकले, भाजपा युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष माननीय रोहित नाना पाटील, कडेगाव पंचायत समितीचे माजी सदस्य माननीय प्रकाश भाऊ गढळे, युवा समाजसेवक माननीय अनिल अण्णा वाटेगावकर यांच्यासह सामाजिक, राजकीय, सहकार क्षेत्रातील प्रमुख मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. निमंत्रक श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कर्मचारी वर्ग. स्थळ पलूस आमनापूर रोड, दीक्षित मार्केट, पलूस. संपर्क संस्थेचे व्यवस्थापक श्री पांडुरंग पाटील, 7385137849.